नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता जसं सत्तावीस तारखेला आपला गोल्ड ए ड्रॉचा फोर्थ ड्रॉ झाला होता आणि त्यामध्ये मॅम विन झाले, तर त्याबद्दल पहिले तर मॅम तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद.
तर मॅम तुम्ही तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठे राहतात आणि आपल्या आपल्याला तुम्ही कसे कनेक्टेड झाले?
माझं नाव लक्ष्मी महादेव भरडे, कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर येथे राहते. आणि मी सोशल मीडिया इन्स्टावरून ॲड झाले यांच्याशी. तर सुरुवातीला भीती वाटत होती, मात्र लावले. कशासाठी तर लकी ड्रॉसाठी. तर मला पहिल्याच महिन्यात दोन हजारचा ड्रॉमध्ये पहिल्या महिन्यामध्ये लागला आणि नंतर सेकंड कालच्या सत्तावीस तारखेला गोल्ड ड्रॉमध्ये चौथ्या महिन्यामध्ये लागला. तर त्याच्यामध्ये पण मला गोल्ड रिंग पाच ग्रामची मिळाली. तर मला खूप आनंद होतो आहे आणि सर्वांनी या योजनेमध्ये किंवा ह्या ड्रॉमध्ये सहभागी जास्तीत जास्त फॅमिलीच्या सर्वांच्या नावावर जरी काढला तरी काही हरकत नाही. आणि इथला म्हणजे पारदर्शकता मला जाणवली खूप आणि मला खूप आनंद झाला. सर्वांनी मला सहकार्य केलं आणि स सर्वांनी याच्यामध्ये ड्रॉ ल लवकरात लवकर काढावा.
<laughs> म्हणजे मॅम तुमचे एका महिन्यामध्ये दोन ड्रॉ लागले आहेत, म्हणजे तर तुम्ही खूपच जास्त खुश आहे.
हां हां
तर तुम्ही काय सजेस्ट करणार म्हणजे?
तेच सर्वांनी प्रत्येक फॅमिली मधल्या प्रत्येकाचं ह्याच्यामध्ये म्हणजे ड्रॉमध्ये भाग घ्यावा अशी माझी विनंती किंवा रिक्वेस्ट असं म्हणजे समजा. ह्याच्यामध्ये खूप असं फायदा आहे, प्रत्येकाचा फायदा आहे.
हो मॅम, लाईक तुम्हाला तर सेवन्टी थाउजंडचा प्रॉफिट झाला आहे, म्हणजे तुम्हाला अर्धा तोळ्याचं सोनं पण मिळालं आहे त्यामुळे.
हां हां अर्धा हां पाच ग्राम सोनं मिळाले.
ओके, तर तुम्हाला परत एकदा मॅम माझ्याकडून खूप खूप congratulation, माझ्याकडून आणि Shree Datta Capitalकडून.
Thank you thank you thank you.
तुम्ही असेच आपल्यासोबत कनेक्टेड राहा.
Okay okay okay.
आणि ही तुमची पाच ग्रॅम चोवीस कॅरेट गोल्डची रिंग आणि सोबतच तुम्हाला बिल, आपलं प्रॉपर तुम्हाला बिलसुद्धा दिलं जातं आहे.
अच्छा,
Congratulations ma'am, thank you.
thank you.